नमस्ते, Memon Fast News में आप सभी का फिर से एक बार स्वागत है. संत जोसेफ पतपेढीची निवडणूक, प्रगती पॅनलच्या उमेदवारांना मतदान करण्याचे आवाहन. 21 एप्रिल रोजी संत जोसेफ पतपेढीचे निवडणूक असून छत्री या निशाणीवर शिक्का मारून विजयी करण्याचे आवाहन प्रगती पॅनलतर्फे करण्यात येत आहे. संत जोसेफ पतपेढीची पंचवार्षिक निवडणूक काही नाकर्त्या लोकांमुळे वर्षात दुसऱ्यांदा घ्यावी लागत आहे. संस्थेच्या गेल्या सुमारे 40 वर्षाच्या वाटचालीत असा प्रसंग पहिल्यांदाच उद्भवला आहे. संस्थेच्या या अवस्थेला कारणीभूत असणारे जवळपास सर्वजण नव्या अवतारात वेगवेगळ्या दोन पॅनलमधून निवडणुकीत उभे राहून सभासदांची आणखी परीक्षा घेण्याच्या प्रयत्नात आहेत. संस्थेने 100 कोटीच्या ठेवी उभारून सभासदांना भरभरून परतावा दिला आहे. हे सहन न करू शकणाऱ्या काही विघ्नसंतोषी लोकांच्या खोट्या व विखारी अपप्रचारामुळे संस्थेवर अनेकदा प्रशासक नेमावे लागले. याला कंटाळून सुज्ञ सभासदांनी 2 वर्षापूर्वीच त्याच लोकांना निवडून दिले. मात्र 2 वर्षातील 1.5 वर्ष सूडभावनेने कारवाया करण्यात घालवून संस्थेच्या ठेवी घटवण्याव्यतिरिक्त काहीही पदरी पडले नाही. इतकं होऊनही सभासदांचा तर सोडाच, सहकारी संचालकांचा विश्वासही तत्कालीन चेअरमॅनला संपादन करता आला नाही. त्याने एक दोन वगळता सगळे सहकारी त्याला सोडून गेले आणि पुन्हा संस्थेवर प्रशासक नेमण्यात आले. सभासदांनी 5 वर्षासाठी निवडून देऊनही 2 वर्षे पूर्ण करायच्या आत पदच्युत करण्याची पाळी आली. शेवटी शैक्षणिक पात्रताही कधीकधी आवश्यक ठरते. तीच अवस्था दुसऱ्या पॅनलची आहे. पतपेढीला या अवस्थेला पोचविणारे या पॅनलच्या रूपाने आपली पापं झाकण्यासाठी प्रयत्नशील आहेत. आता पुन्हा निवडणूक होत असल्याने सभासदांना या सगळ्या समस्यांवर अंतिम उपाय करण्यासाठी संधी प्राप्त होत आहे. पॅनलमधील अत्यंत कार्यक्षम असे मोजकेच उमेदवार संस्थेच्या भविष्याचा विचार करून आवश्यक त्या उपाययोजना करण्यासाठी कटिबद्ध होऊन निवडणूक लढवित आहेत. 21 एप्रिल रोजी छत्री या निशाणीवर शिक्का मारून प्रगती पॅनलला विजयी करा, असे आवाहन पॅनलतर्फे करण्यात येत आहे. धन्यवाद.
100 कोटी असलेली संस्था आज 15 कोटी झालेली आहेत. आम्ही मागे आलो होतो त्यावेळेला आम्ही ते 35 कोटीवरती, 15 कोटीवरून 35 कोटी डिपॉझिट्स नेले होते, परंतु आता परत खाली आलेले आहेत. त्यामुळे आता आल्यानंतर कर्ज वितरण करणं, कर्ज वसुली करणं आणि नव्याने आता जे काही बदल झालेले आहेत भारतामध्ये, त्या अनुषंगाने जे कोण तरुण मंडळी आहे त्यांना लोन बिझनेससाठी लोन वगैरे हवे असेल तर त्यासाठी ही संस्था सतत पूर्वीपासून अग्रेसर आहे. तर त्याच्यामध्ये आम्हाला सहकार्य करावं, सगळ्यांनी मतदान करावं. सभासदांना नम्र विनंती. छत्रीवरती ही निवडणूक बिनविरोध करण्यासाठी सतत प्रयत्न केले. जे दोन पॅनल उभे आहेत ते एकत्र येऊन आता संस्थेचा परत वाटोळं करण्याच्या परिस्थितीत आहेत. त्यामुळे हा दो पाडून दिल्यानंतर फक्त 2 वर्षामध्ये घाशा गुंडाळला. परत प्रशासन दृष्टिकोनातून संस्था पुढे येण्यासाठी, संस्थेच्या अडचणी सोडवण्यासाठी, सभासदांना बेनिफिट मिळण्यासाठी आम्हाला कृपया मतदान करावे ही नम्र विनंती.
वोट फॉर छत्री, vote for Pragati panel.
Vote for Chhatri, vote for Chhatri, vote for vote for Chhatri.
Chhatri,
ये हमारे वाइस है ना, वाइस चेयरमैन.
चेयरमैन साहब, आप क्या बोलोगे?
जी निवडणूक लागली आहे ती निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे आणि ती महत्त्वाची आहे म्हणूनच आम्हाला आता प्रत्येकाच्या सभासदांच्या समोर जातोय आम्ही आणि त्यांना रिक्वेस्ट करतोय की जी संस्था काही वर्षापूर्वी आम्ही असताना 110 कोटी या लेवलला पोचली असताना त्याच्यानंतर जे दुसरे संचालक मंडळ आलं, त्यांचा वेड्यासारखा कारभार करून ही संस्था खाली आणलेली आहे. आता ती 16 कोटीवर गेलेली आहे. त्याच्यानंतर 16 कोटीवर गेल्यानंतर पुन्हा आम्हाला संधी मिळाली की आम्ही 15 कोटीवर, 32 कोटीवरती ती संस्था आणली, परंतु आता पुन्हा ती खाली जाते. तर ते महत्त्वाचं कारण आहे की डिपॉझिट वाढवणं आणि गरीब लोकांना जास्तीत जास्त सहकार्य करणं, लोन देऊन त्यांच्या व्यवसायासाठी लोन देणं, जे पूर्वीपासून आम्ही करीत होतो ते आता आम्ही करण्याचा निर्धार केलेला आहे. धन्यवाद.
वोट फॉर छत्री.
बोलो सर, क्या बोलोगे सर, बोलिए.
नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय भीम, जय संविधान. मेरा नाम एडवोकेट आसिफ शेख और सेंट जोसेफ बैंक का इलेक्शन है और 21 अप्रैल 2025 को सेंट जोसेफ बैंक पतपेढी का इलेक्शन है वसई में, वसई गांव में.
कितनी तारीख को है सर वो इलेक्शन, कितनी तारीख?
और इसके हमारे पैनल जो है, प्रगति पैनल के उम्मीदवार है, जिनकी निशानी है छतरी. और 25 तारीख को जीजी कॉलेज में जाके उनको बहुमत से वोट देके विजय करो. सभी सभासद से मेरी रिक्वेस्ट है, एक अच्छे कन्वीनियंस के लिए, एक अच्छे बेटरमेंट के लिए आप वोट कीजिए, प्रगति पैनल को वोट कीजिए, जिनकी निशानी है छतरी. और ये पैनल में ऐसे उम्दा और एक्सपीरियंस वाले लोग हैं, जिसमें लॉयर भी है, जिसमें माजी चेयरमैन भी है और जिनको बैंकिंग का बहुत अच्छा नॉलेज है और जो आपके लिए आगे चल के बहुत फायदेमंद हो सकते हैं. तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे का तुम्ही बहुमतानी प्रगती पॅनलला विजय करा. आपली निशाणी छत्री, छत्री, छत्री.
कौन कहता है कि आसमान में सुराख नहीं होता? यारो, एक पत्थर जोर से उछाल कर तो देखो.
क्या बात है.